नमस्कार मी प्रतीक्षा आपलं गेल्या बारा तासापासून अहमदनगर शहर आणि परिसराला मुसळधार अहमदनगर शहरातून सीना नदी दुथडी भरून वाहत आहे त्यामुळे नगर कल्याण महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झालेली असून या पुराच्या पाण्यानं सीना नदी परिसरातील विद्युत पोल देखील खाली पडल्यानं या परिसरातील वीज देखील गायब झाली आहे पुराच्या पाण्याची पाहणी महापालिका आयुक्त त्याचबरोबर महा अहमदनगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे सिन्हा नदीवरील उड्डाण काम सुरू असून पुढील वर्षी ते पूर्ण होईल असं देखील यावेळी संग्राम जगताप यांनी सांगितलं आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांना देखील आवाहन केलं आहे की पुराच्या पाण्याची पातळी वाढत असल्यानं कोणीही नागरिकांनी पाण्यामध्ये जाण्याची किंवा वाहन नेण्याची अतिघाई करू नये निश्चितच या बाबतीमध्ये अमरधामच्या मागच्या बाजूने जो कल्याण राष्ट्रीय महामार्ग जातो त्याच्यावरती होत असणाऱ्या या नदीवरच्या पुलाचं कामाचं गेल्या काही महिन्यापूर्वीच सुरुवात झालेली आहे आणि खरं तर सुरुवात होत असताना दरवर्षी आपण मागतो चार पाच वर्षामध्ये नदीपात्राच्या बाबतीमध्ये अडचण निर्माण झाली आणि सातत्याने नदीपात्रामध्ये होत असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये खरं तर प्रशासनाने योग्य ती भूमिका घेणं गरजेचं आहे कारण दर पावसाळ्यामध्ये कुठंतरी पूर्वीच्या काळामध्येच होत नव्हतं पण मागच्या पाच सहा वर्षामध्ये कोविडच्या अगोदरपासून काही लोकांनी नदीपात्रांमध्ये सातत्याने भराव टाकल्यामुळं मागच्या बाजूला फुगोटा तयार होतो आणि म्हणून या बाबतीमध्ये इथं पाणी येतं आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये लवकरात लवकर प्रशासन निर्णय घ्यावा मग ते कलेक्टर साहेब असतील महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील आणि या बाबतीमध्ये पूल जरी सुरू झाला तर पुढच्या वर्षी आपल्याला हा पूल नागरिकांच्या रहदारीकरता खुला झालेला असणार आहे आणि अमरधामच्या मागच्या गेटपासून तर अगदी कल्याण महामार्गापर्यंत ह्याचा पुलाचं सगळं काम असणार आहे बुरडगावमध्ये देखील अशाच प्रकारची परिस्थिती होती पण बुरडगावमध्ये देखील एक मोठा आर सी सी पूल उभा केला आहे या बाबतीमध्ये खरं तर बोलेगावचा मागसा जो रोड आहे तर त्या बाबतीमध्ये तिथं देखील पूल आता मंजूर झालेला आहे म्हणजे नगरमध्ये अशा प्रकारे श्री नदी पात्रावरती असणारे सगळेच पूल आता मोठे पूल केले आहेत फक्त हा एक पूल श्री नदीच्या मागचा अमरधामच्या मागच्या बाजूचा आणि बोलेगावचा हेच खरं तर आता दोन राहिलेले आहेत हे देखील आपल्याला पुढच्या जून महिन्यापर्यंत आपल्याला म्हणजे पावसाळ्याच्या अगोदर पूर्ण झाले आपल्याला पाहायला मिळतील आणि लोकांच्याकरता हे पूल ते खुले झाले राहतील आणि त्याच्यातनं पाऊस जरी झाला तरी कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण पुलाला नदीला जरी पाणी आलं तरी राहणार नाही अशा प्रकारचं सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे पण ह्या बाबतीमध्ये या, या पावसाळ्यामध्ये आयुक्त साहेबांनी कलेक्टर साहेबांनी खबरदारी घ्यावी आणि ह्या मार्गावरती सगळे आता गणेश उत्सव सुरू होणार आहे आणि गणरायाच्या मूर्त्यांचं या ठिकाणी मोठे व्यावसायिक आहेत आणि म्हणून नगरमधूनच नाही तर जिल्ह्याभरातनं लोकं गणरायाची मूर्ती खरेदी करण्याकरता या भागामध्ये असतात आणि ते मोठी ट्रॅफिकची समस्या निर्माण होती त्यामुळे इथून जो ठाणग्यांच्या पंपा शहर जो माधवनगरचा रोड आहे तो वारवाच्या मार्तीतून निघतो आणि वारवाच्या मार्थीपासून आपण नालेगाव पर्यंत रस्ता निघू शकतो त्याचं लवकरात लवकर काम सुरू करावं लोकांकरता तो रहदारी करता खुला करावा अशी एक आज मागणी आयुक्त आणि कलेक्टर साहेबांकडे करण्यात येत आहे त्याच्या बाबतीत लवकरात लवकर या ठिकाणी ते काम करून घेण्याकरता आमचा पाठपुरा असणार आहे नमस्कार मी यशवंत डांगे आयुक्त आता प्रशासक अहमदनगर महापालिका अहमदनगर शहर आणि परिसरामध्ये काल रात्री जवळजवळ ऐंशी ते शंभर एम इतका पाऊस झाल्यामुळे आज सीना नदीला पूर परिस्थिती उद्भवलेली आहे हा जो नगरकल्याण हायवेवरचा जो कल्याण रस्त्यावरचा जो पूल तो आहे तोही पाण्याखाली गेलेला आहे या ठिकाणी पाणी वाढल्यामुळे काही एक्सप्रेस पेडरचे पोल वाहून गेलेले आहेत आणि हा सध्या आम्ही पोलीस प्रशासन महानगरपालिका प्रशासन यांनी पाटी साडेचार वाजल्यापासून हा रस्ता बंद केलेला आहे आणि आम्ही या ठिकाणाहून वाहतूक डायवर्ट केलेली आहे दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पुलाचं चा बांधकाम चालू आहे भविष्यामध्ये एक दोन वर्षानंतर हा प्रॉब्लेम आपल्याला येणार नाही तोपर्यंत महापालिकेमार्फत आपण एक माधवनगरचा जो वरच्या बाजूने जो रस्ता आहे बागरावच्या हडकोपासून वारोळाच्या मारुतीपासूनच्या रस्त्याला जोडून आपण ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि त्यामार्गे ही वाहतूक आता सध्या होत आहे सर्व नागरिकांना माझी आव्हान आणि विनंती आहे की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण विनाकारण अवसानगातकी कुठलंही धाडस करू नये जेणेकरून आपला नाहकपणे मनुष्यबळाची किंवा वित्तहानी होईल असं कोणत्याही प्रकारचं पाऊल आपण उचलू नये ही मी आपणास आव्हान आणि विनंती करतो धन्यवाद